यूपीच नाही तर पूर्ण देशाला दोन हजार दहा दोन हजार वीस दोन हजारमध्ये हादरवून टाकणाऱ्या सायको किलर राजा कोलंदरचे कौर्य ऐकून आपण आजही सर्व भयचकित होतात. अलाहाबाद शहराच्या सैनी परिसरात राहणारा हा नरभक्षक नरमुंडांची पूजा करणारा करायचा. तो लोकांची हत्या पाठीवर वार करून करायचा. मी अनिल गोरे, तुम्ही पाहताय आवाज महाराष्ट्राचा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात तो कोणत्या कोणत्या बॉडीचे पार्ट हे करत होता. राजा कोलंदर यांची आधी चाकूने आणि किंवा गोळीने गोळी मारून हत्या करायचा. मृत्यूनंतर मृतदेह देहाचे शिर, गुप्तांग आणि हृदय हृदय कापून कोलंदरची सवय होती. तेवढेच नाही, एखाद्या कायस्थाला मारल्यावर तो त्याचा मेंदूही शिजवून खायचा. असे केल्याने त्याची स्वतःची बुद्धी तल्लख होते असा त्याचा समज होता. माणसाला मारल्यावर त्यातला त्याच्या शरीरातील रक्तही पित होता. उर्वरित पार्ट्स धड कापून कारमध्ये टाकून मध्य प्रदेशातील जंगलात एका तलावात फेकून देत होता. नावासमोर स्वतःच लिहून लिहू लागला राजा. हा सायको किलर आपल्या नावासमोर स्वतःच राजा लावू लागला होता. फक्त कोलंदर नावाने हाक मारल्याने त्याचे जिवंतच खून केले आहेत. या सायकोची इच्छा होती की प्रत्येकाने त्याला राजा कोलंदर असे म्हणून हाक मारावी.